तुम्ही UPSC ची परीक्षा देणार आहात किंवा आधीच अधिकारी झाला आहात तर सावधान. प्रशासकीय सेवेच्या सर्वोच्च परीक्षेत आता मोठे फेरबदल झालेत. IAS आणि IFS अधिकाऱ्यांसाठी आता आयोगानं चक्रव्यूह रचलाय. काय आहे हा मोठा निर्णय, पाहूया याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. केंद्रीय लोकसेवा आयोगाने अर्थात UPSC ने 2026च्या नागरी सेवा परीक्षेसाठी नियमावली जाहीर केली आहे. यामध्ये धक्कादायक बदल करण्यात आले आहेत. सर्वात मोठा बदल म्हणजे जे उमेदवार आधीच IAS किंवा IFS म्हणून कार्यरत आहेत त्यांना आता पुन्हा परीक्षा देता येणार नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर रँक सुधारण्यासाठी पुन्हा पुन्हा परीक्षा देणाऱ्या अधिकाऱ्यांच्या वाटा आता बंद झाल्या आहेत. नव्या नियमानुसार जर एखादा उमेदवार मागील परीक्षेतून IAS किंवा IFS पदावर रुजू झाला असेल आणि तो सेवेत असेल तर तो 2026च्या परीक्षेसाठी अपात्र ठरेल. इतकंच नाही तर जर एखाद्याने पूर्व परीक्षा दिली आणि मुख्य परीक्षेपूर्वी त्याची IAS पदी नियुक्ती झाली तर त्याला मुख्य परीक्षेला बसता येणार नाही. IPS अधिकाऱ्यांसाठीही नियम स्पष्ट करण्यात आले आहेत. जर एखादा उमेदवार आधीच IPS असेल तर तो परीक्षा देऊ शकतो, मात्र त्याला पुन्हा IPS हे पद निवडता येणार नाही. त्याला IAS किंवा इतर सेवांसाठीचे प्रयत्न करावे लागतील. याशिवाय IPS किंवा ग्रुप ए सेवांमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना वन टाइम इम्प्रूव्हमेंटची संधी मिळेल, पण त्यासाठी प्रशिक्षणातून विशेष सवलत घ्यावी लागेल. पुढे 2027 मध्ये तो पुन्हा यशस्वी झाला तर त्याला दोन सेवांपैकी एकच सेवा निवडावी लागेल. दुसरी सेवा आपोआप रद्द केली जाईल. त्याचबरोबर पात्रतेबाबतही नियम कडक करण्यात आलेत. IAS साठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडे भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही विषयातील पदवी असणं बंधनकारक आहे. तर IFS साठी अर्ज करणाऱ्यांकडे agriculture, animal husbandry, veterinary science, botany, chemistry, geology, mathematics, physics, statistics किंवा झूलॉजी यांसारख्या विषयातील पदवी असणं बंधनकारक आहे. आयोगाच्या या निर्णयामुळे प्रशासकीय शिस्त येईल आणि जास्तीत जास्त नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल असा अंदाज वर्तवला जातोय. मात्र यामुळे रँक सुधारण्याची स्वप्ने पाहणाऱ्या विद्यमान अधिकाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. हा निर्णय केवळ नियमांमधील बदल नसून प्रशासकीय पदांचा होणारा कथित दुरुपयोग रोखण्यासाठी उचललेलं एक धाडसी पाऊल आहे. त्यामुळे यशाचा टप्पा एकदाचा गाठा, पुन्हा नसेल परीक्षेचा फाटा आणि आता रँकची ओढ सोडा आणि थेट कामाला लागा असंच म्हणावं लागेल. तर मित्रांनो, UPSC चे हे नवे नियम म्हणजे एकाच संधीत सोनं करा असा संदेश देणारे आहेत, हे विसरू नका. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये सुद्धा नक्की कळवा. धन्यवाद.